नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या बी ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी आमच्या आमच्या मोठ्या घरातील गणपती उत्सव आणि त्यातलं आम्ही ठेवलेलं भजन, त्यानंतर आम्ही फु फुगड्या देखील घातलेल्या, त्यानंतर बाला डान्स देखील केलेला. तर खूप काही केलं, तर तो व्हिडिओ खूप मोठा झालेला. त्यामुळे आता आजचा दिवस देखील मी लांजामध्ये आहे. तर आम्ही सगळे कझिन्स आता आम्ही चाललेलो आहोत राजापूरला धूतपापेश्वर मंदिरच्या दर्शनाला. आता इथून ते अप्रॉक्सिमेट फॉर्टी फाय किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर हा बघा, तुम्ही रोड बघू शकता. आता आम्ही निघालेलो आहे रात्रीला पण आता आम्ही निघालेलो आहे त्या दिशेने आणि रोड एकदम उत्तम आहे. लांजाच्या पुढे आम्ही राजापूरच्या दिशेने चाललेलो आहे आणि रोड एकदम क्लिअर आहे. तर माझा भाऊ कार्तिक आणि आम्ही एक रिक्षा आणि एक कार घेऊन चाललेलो आहे. मस्त रोड एकदम क्लिअर, त्यानंतर धुकाचं वातावरण. चला मग तुम्हाला घडवतो मी धूतपापेश्वर मंदिराचं दर्शन. आणि पाठी आणि हे बघा, सगळे माझे कझिन्स चाललेले आहेत,
हॅलो.
सगळे आलेले आहेत, सगळे दर्शनाला चाललेले आहेत. तर एन्जॉय करून आम्ही दुपारी येणार आहोत. Let's see. बारा किलोमीटरच्या राईडनंतर आता आम्ही इकडे तुम्ही बघू शकता कृष्णा हॉटेल कृष्णा इथे थांबलेलो आहोत. तिकडे तुम्ही समोर बघू शकता सवतखड्याचं एंट्री आहे, मेन एंट्री इकडून आहे, जे समोरच हे हॉटेल आहे. तर इकडे आम्ही हे बघा मिसळ घेतली आहे, इडली घेतली आहे, मसाला डोसा आहे, साधा डोसा आहे आणि वडापाव आहे.
वडापाव यायचा आहे.
वडापाव येणार आहे. श्वेत लपला आहे तिकडे पाठी, श्वेतचा पण वडापाव आलेला आहे.
आला वडापाव आला.
हे बघा. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा, खूप छान अशी टेस्ट आहे.
ए माहिती चीज टाकलंय.
कारण लांजावरून निघाल्यावर मला काही हॉटेल्स भेटले नाहीत, बट इथे आम्हाला भेटलं एक हॉटेल कृष्णा.
तू पैसा आम्हाला का नाही
कारण रोड नवीन कन्स्ट्रक्ट झाल्यामुळे हॉटेल्स खूप कमी आहेत, पण हे हॉटेल खूप छान आहे. आता इकडे सकाळचा नाश्ता करून पुढच्या डेस्टिनेशनकडे जातो आहे.
चार्ज मारते टाकलं गपचूप खा.
आता आम्ही पोचलेलो आहेत धूतपापेश्वर मंदिराकडे जायला. हा बघा असा रोड आहे, अरुंद एकदम रोड आहे, बेसिकली खूप अरुंद आहे. आणि येताना देखील असा रोड आहे की एकदम म्हणजे बोलतात ना वन वे आहे आणि एकदम स्टीप रोड आहे, एकदम म्हणजे एकदम स्टीप, म्हणजे पुढचा आला तर उचलताना गाडी थोडी कठीण असं. नाही तर जाताना तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि सिटीमध्ये येताना पण एकदम असा स्टीप रोड होता, तर ते थोडंसं लक्षात ठेवा आणि जपून गाडी चालवा. तर बघा हे असं एंट्री आहे, गाडी आम्ही पाठीच लावली आहे आणि इकडे असं घरं वगैरे तुम्हाला दिसतात सगळी. हे बघा अशी घरं, इथे गाडी लागली आहे. इकडे समोर मंदिराच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. मंदिराचा मेन एंट्रन्स आहे हा, हां मंदिराचा मेन एंट्रन्स. आणि ते अशी घरं पूर्ण आजूबाजूला मला वाटतं माउंटन्स आहेत, त्याच्यामध्ये घरे वसलेले आणि ते थंड एकदम असं महसूस होत आहे. हे खूप छान वाटतंय, वातावरण देखील खूप छान आहे. आता दमट असं वातावरण आहे, पाऊस नाही आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. श्री देवी श्री देवी धनी धूतपापेश्वर महाराज बघा असं आहे, ते बघा दिसतंय. बघा इथे एंट्री आहे, ते एंट्री केल्यावर बघा ते लिहिलेलं आहे श्रीदेव धनी धूतपापेश्वर महाराज एंट्री आहे. इथे छोटी दुकानं तुम्हाला भेटून येतं. इथे पण एक नवलाई देवी प्रसन्न असं मंदिर आहे, ते येताना आपण याचं दर्शन देखील घेणार आहोत. इथे असं तुम्हाला छोटीशी दुकानं दिसतात, ते घरं आहेत ॲक्च्युली, घरांच्या आतमधून सुंदर असं मंदिर तुम्हाला भेटतं पापेश्वरचं. ओटी वगैरे इकडे तुम्हाला ओटी वगैरे पण घ्यायला आहे खूप सारे. किती रुपये काका, किती रुपये? एक घेऊया काय?
हे ओटी घेता नाही?
आम्ही एक घेतोय.
ही कोण घेते?
कितीला आहे? ठीक आहे, कुठे घेऊ?
येताना द्यायच्यात ना?
शेंडीचा नारळ.
हे घ्या कोणाला पाहिजे तर. एक मी घेतली आहे. कुणाला तुला?
ही काय घेतली? अजून एक घेतोय, अजून एक घे तुला एक, मला एक.
कार्तिक काय
हे तू नाही घेतोयस?
घे बघा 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 कुठे
अरे ओट्या घेतल्या.
कोण बाहेर जात आहे?
पाया पडून येऊया गणपतीला.
चला बघा इकडे असं शाळा आहे, शाळा धूतपापेश्वरी बघा स्कूल आहे ना. एक दोन घेतलात ना, बस झालं. त्यातला प्रसाद आहे, शाळा आहे. हो तेच. हे बघा इथे असं शाळा आहे, पंचांग वगैरे लिहिलेलं आहे बघा. म्हणजे पूर्ण असं एक गावच आहे धूतपापेश्वर मंदिराला दिलेलं. आणि इकडे तुम्हाला सगळं परिसर बघा इकडचं, थोडंसं चालायला पण मस्त वाटतंय. थोडंसं चालायचं आहे बट ठीक आहे. स्कूलचा परिसर आहे पूर्ण. असं जे गावकरी आहेत आणि त्यात
आता ओमकारचा मित्र भेटलाय, त्याच्या घरी जातो.
कोण जात आहे ते बघा. इथे इंडियन पोस्ट धूतपापेश्वर शाखा ब्रांच क्रमांक four one six seven zero two. रत्नागिरीचं जर तुम्ही बघितलं तर सेवन झिरो वन आहे.
त्याचा मित्र मिळालाय, त्याच्या घरी नमस्कार करायला.
तर इंडियन पोस्ट इंडियन पोस्ट आहे. तर इथे हे बघा, इथे समोरच मंदिर आहे. तर ओमकारचा मित्राचं घर आहे इकडे, भेटलं आहे. तर त्याच्या घरी आम्ही गणपतीच्या दर्शनाला चालतो. हॅलो ओमकारचा मित्र. तर आता गणपतीचं दर्शन झालेलं आहे. हो वाव, हे बघा तर मस्त झाडांच्या ह्याच्यामध्ये बसलेलं असं सुंदर असं मला परिसर पाहायला भेटतं. इथे सुंदर असं मंदिर आहे. इकडे नदीचा आवाज देखील येतोय एकदम, जर तुम्ही फील करू शकता. जर हेडफोन्स वगैरे लावलात तर नदीचा आवाज तुम्ही फील करताय. बघा फाउंटन. आणि इकडे वाहणारी जी हवा आहे खूप अशी शांत शीतल हवा. हे बघा, हे बघा, म हे बघा पूर्ण असं मोठं असं झाड आहे बघा, फुल इथून मोठं आहे बघा, खूप मोठं झाड आहे बघा फुलाचं मस्त मोठी मोठी झाडं आहेत खूप सारे, नारळाची झाडं बघा पूर्ण त्याच्यामध्ये पूर्ण असं वसलेलं असं गाव तुम्हाला दिसून येतं.
एक काम कर ना, त्या आतमधल्या फक्त खाली ठेव.
हे कोणी पाय दिला तर म्हणून.
नाही याला.
हे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथे मोठी घंटा आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता वाव काय परिसर आहे, वाव पूर्ण ईश्वर, खूप सुंदर सुंदर असा परिसर. धनी धूतपापेश्वर मंदिर.
इकडे गाईच्या कानामध्ये तुम्ही काही बोलू शकता आणि तुमचं वरदान मागू शकता. त्या एंट्रीला आहे, त्याचं लिहिलं आहे श्री धूतपापेश्वर. इकडे तुम्हाला देव दिसतात. दोन ते मंदिर आहे सर्व. देव ते दर्शन घेऊन आता बाहेर आलेलं आहे. तर फुल असं तुम्हाला वाटतं नदीचा आवाज येतोय. बघा, मंदिराचा परिसर आहे, फुल असं मंदिराचा परिसर आहे, खूप छान असं. तर पाठीमागे माझ्या तुम्ही नदी आहे, तर तिकडे असणारे दृश्य मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा वाहणारी नदी आणि व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, काही व्ह्यू बघा, वाव, अप्रतिम मंदिराचा पूर्ण व्ह्यू त्याच्या पाठून बघू शकताय तुम्ही. छान असं व्ह्यू. तिकडे I think दत्ताचं मंदिर आहे, तिथून आपण पाठचा असा व्ह्यू घेऊया. पण वाहणारी नदीचा आवाज बघा काय, फील करा थोडा आवाज, खूप छान असा आवाज आहे वाहणारी नदीचा आवाज फुल. त्याच्या पाठी सगळे फोटोज काढतायत, तुम्हाला फोटोज काढताना दिसतो. हवा पण मस्त आहे, एकदम शांत गार अशी हवा, एकदम शांत मस्त अशी हवा.
जरा जेवढा नॉर्मल करशील तेवढा चांगला येईल.
ए आरती चालू झालेली आहे, तर आम्ही आरती हे बघा, आता इथे वरती चाललेलं आहे. इथून वरतून आपल्याला चढायला शिडी आहे. त्यानंतर इथे नदीचा प्रवाह आहे बाजूला, खूप असं छान. त्यानंतर नंदी महाराज आहे तिथे दोन्हीकडे साईडला. हे कोणतं मंदिर आहे? इथे पण एक मंदिर आहे, श्री कामेश्वर मंदिर. बघा, कामेश्वर मंदिर. इथे थोडीशी माहिती मंदिराविषयी, श्री कामेश्वर टेम्पल दिलेली आहे. त्यानंतर आपलं प्राचीन काळाचे काही देव इकडे, आणि इथून वरती जायला रस्ता. मंदिर आहे, मंदिर आहे कामेश्वर मंदिर. तर इथे असं सगळं तुम्हाला दिसतं प्रॉपर एकदम वेल मेंटेन एकदम. आणि नदीचा प्रवाह तुम्हाला पूर्णपणे ऐकण्याला भेटतो इकडे. सही आहे मंदिर ना, खूप बनवलं यार. म्हणजे चारी बाजूला झाडं, मध्ये मंदिर, म्हणजे पूर्ण नदीचा प्रवाह तुम्हाला इकडे कव्हर केलेला आहे बघा. बघू शकता तुम्ही इकडे. इकडे देखील वॉटरफॉल आहे बघा, असं फुल असं व्ह्यू तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आणि इथे नदी आहे आणि इकडे एक दुसरं दत्ताचं मंदिर आहे I think. तर इकडे जाण्यासाठी तुम्हाला असा मार्ग आहे बघा. इकडे खूप सारे लोक फोटोज वगैरे काढण्यासाठी पण सज्ज झालेले आहेत बघा. खूप सारे फोटोज वगैरे आहेत.
नदीच्या प्रवाहामध्ये वाहती नदी आहे पूर्ण. बघा काय नदीचा व्ह्यू आहे यार. म्हणजे अर्धे आमचे लोक तिकडे पोचले आहेत. काय व्ह्यू आहे नदीचा आणि खूप असं छान असं वाटतं नदीच्या प्रवाहामध्ये आल्यावर. मला तर माहीतच आहे बघा. आता पूर्ण माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, इकडे देखील मंदिर आहे, त्यानंतर इकडे पाठी देखील मंदिर आहे आणि मेन मंदिर मेजरली या बाजूला भेटतं. आणि खूप असं गार असं फिलिंग्स आहेत इथे. थोडंसं माझ्या पाठी तुम्ही बघू शकता फाउंटन्स वगैरे पण देण्यात आलेले आहेत. आणि <clears throat> राजापूर सिटीपासून खूप जवळच आहे. I think only seven to eight kilometres back. आणि असा मला व्ह्यू आल्यावर भेटतो. पाठी माझ्या तुम्ही बघू शकता बघा, इकडे फोटोज वगैरे काढताय बघा, खूप साऱ्या लोकांनी फोटोज वगैरे काढतायत. खूप चांगला असा व्ह्यू आहे पाठीमागे. हा बघा फुल असा अस्मरणीय व्ह्यू तुम्हाला भेटतो बघा. असा पूर्ण काय धबधबा आहे. पुलावर मी चालताना पायऱ्याने वरती गेल्यावर पूर्ण असा तुम्हाला व्ह्यू भेटतो बेसिकली. तो चांगला असा तुम्हाला व्ह्यू पुलातून चालताना. हे बघा आमचे सगळे लोक इकडे पोचलेले आहेत ऑलरेडी. आणि पूर्ण असा मस्त पुलावरचा व्ह्यू आहे बघा, फुल थ्री सिक्स्टी. इकडे पाठी तुम्ही माझ्या बघू शकता, मंदिर देखील आहे. त्याचाच व्हिडिओ मी बघितलेला यूट्यूबवर आणि तो व्हिडिओ बघून मी इकडे आलेलो आहे. त्यांनी पण इथूनच व्ह्यू शूट केलेला. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की ह्या स्पॉटवरून व्हिडिओ किंवा सिनेमॅटिक व्ह्यू तुम्ही शूट करू शकता. पूर्ण असा थ्री सिक्स्टी आयलंड व्ह्यू आहे. ते तुम्हाला बाहेरून दिसतं दत्ताचं सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, ते तिथून तुम्हाला जे बाहेरून मंदिर दिसतं ना, ते हे मंदिर आहे बघा दत्ताचं. त्याचं मी आत्ताच दर्शन घेतलेलं आहे बघा हे मंदिर. ते तुम्हाला थोडीशी श्री दत्त मंदिर याबद्दलची पूर्ण माहिती ते दिलेली आहे, तुम्ही सविस्तरपणे वाचू शकता. आता आमचं फोटो सेक्शन आणि धूतपापेश्वराचं दर्शन झालेलं आहे. तर आता let's see पुढे काय एक्सप्लोअर करायला भेटतं आहे रस्त्यात राजापूर सिटीमध्ये, ते मी तुम्हाला दाखवतो.
तर दर्शन झाल्यावर आता लांजाच्या दिशेने जात होतो, तर मध्येच भूक लागली. तर हे बघा, ह्या हॉटेलला आम्ही थांबलेलो, न्यू पंजाबी धाबा शिवानंद. राजापूरवरून आल्यावर युटर्न मारून खाली थोडंसं सहा ते सात किलोमीटर गेल्यावर हे हॉटेल आहे. तिथे आमचं मस्त असं जेवण झालेलं आहे. तर असा काही परिसर आहे हॉटेलचा, तर तुम्ही बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धूतपापेश्वर मंदिर याचं दर्शन घडवलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date.